नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कल्पना साडी, लहान मुलींची बेबी साडी किंवा कल्पना साडी बोलतात. साडीतून ही मी रेडी केलेली आहे. ही आत्ता सध्या जो माप आहे तो 1 वर्षाचा आहे, पण ह्याच्यामध्ये मी काहीतरी अशी आयडिया दिलेली आहे की ही साडी आरामात 4 वर्षांच्या मुलीपर्यंत येऊ शकते. काय आयडिया आहे ते व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओमध्ये पूर्ण Cutting Stitching सगळं मी सविस्तर दाखवलेलं आहे. व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नवीन असलं तरी तुम्ही इझी पद्धतीने ही साडी बनवू शकता. साडीचे ड्रेस तर तुम्ही पाहता, तर आज मी शिवणार आहे लहान मुलींसाठी बेबी साडी, म्हणजे कल्पना साडी बोलतात, बेबी साडी बोलतात. प्युअर सिल्क अशी ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर क्वालिटी आहे. कट करायला खूप जीवावर येते, पण शिवायचं आहे. तर ह्याची नॉर्मली 20 इंच ठेवायचं आहे. तर 4च्या इकडून मार्किंग करायचं आहे. मी मार्किंग करून घेते. 24 म्हणजे ह्याची उंची ठेवायची आहे 20 इंच रेडीमध्ये असायला हवा. आणि ह्याच्यामध्ये मी वाढवून ठेवते का तेही तुम्हाला सांगते, ते तुम्हाला कळणारच आहे. हे 20 आहे उंची आपण पकडूया, शिलाईला ते जाऊन 4 इंच मी वाढवून घेते. तर इथं मार्क केलं मी 4 इंचावरती आणि कट करून घ्यायला सुरुवात करते. हे पदर व्यवस्थित यायला पाहिजे ह्याचा. तर इथून आपण ह्याची कटिंग करून घेऊया. इथे जे आहे मी 4 इंचाचा आत असा फोल्डिंग घेणार आहे असा, म्हणजे ते उसवलं की तुम्हाला ती जशी मोठी होईल तुमची छोटी, तुम्ही उसवत गेलं की तिला ते साडी येणार. आता हे पूर्ण आणि ह्याचा घेर तुम्ही पूर्ण 4.5 3.5 मीटर घेणार आहे मी. 3.5 ते 4 मीटर लागतं कितीही लहान असली तरी, कारण पदर जे आहे ह्याचा तो उंची जेवढी आहे 20 उंची आहे त्याच्या डबल म्हणजे 40 1 मीटर, आणि प्लस त्याच्यात मी 10 ते 12 इंच असं वाढवते. आणि त्या आपण मिऱ्याच्या तिथे एक प्लेट घालू शकतो, त्यामुळे ती उंची तेवढी वाढवून घ्यायची. सिल्क साडी इतकी सुंदर आहे, नको वाटायला लागले कट करायला, पण करणार काय, आले शिवायला तर कट करा. चला मी पटपट पटपट कट करून घेते. ही मी 3.5 मीटर कट करून घेते. त्यानंतर मी तुम्हाला ह्याचा परकर कसं करणार आहे ते दाखवते. अशी मी ही साडी पूर्ण कट करून घेतले. 3.75 मीटर घेतले मी. 3.5 ते तुम्ही 4 मीटर घेऊ शकता, पण 3.5पेक्षा कमी नाही घ्यायचं आहे. तर मी 3.75 मीटर घेतलं आहे. आणि ही नेसती बाजू आहे इकडून, आणि अशाच मिऱ्या, आणि हे असं ह्याला हवं असेल एक्स्ट्रा काट लावायचं असेल तर लावू शकता. पण ह्या साडीला जी आहे वरच्या बाजूला काट पदराच्या साईडला थोडंसंच होतं, मी ट्राय करते. आणि ही जास्त उंची काय ठेवले ते सांगते तुम्हाला. तुम्ही परकरमध्ये तर पाहता, परकर पोलक्यामध्ये मी नेहमी ना इथे अशी फोल्डिंग करते आणि इथं शिलाई मारते आणि हा ह्याच्या खाली हे असं झाकून जातं. काय होईल, ही साडी प्युअर सिल्क आहे, कधीतरीच घालणार आहेत जिच्यासाठी शिवतो आहे, तर थोडीशी आत फोल्डिंग ठेवलं तर कमीत कमी ती 2-3 वर्ष वापरेल, कारण एवढी महागातली साडी आहे. तर मी आत्ता ह्याला शिलाई मारून घेते सरळ अशी. पदराच्या बाजूला बिडिंग होतं आणि इथून हा जो एक्स्ट्राचा कपडा मी घेतला आहे, तुम्ही ही आयडिया करू शकता. तुम्हाला करायचं नसेल तर काहीही हरकत नाही. जेवढं माप आहे त्यापेक्षा मी 4 इंच जास्त घेतलं होतं, ते इथं फोल्ड केलं आहे आणि हे असं केलं की हे असं येतं. तर पूर्ण साडीला जसं परकरमध्ये पट्टपावडामध्ये आपण करतो तसंच करायचं आहे. हे तुम्हाला दिसत असेल हा एवढा हा भाग खोला की 4-4 इंच किंवा सुरुवातीला इथे शिलाई घ्यायची, थोडंसं उसवायचं, थोडंसं उसवायचं म्हणजे Size मोठी होईल. आणि हे प्रेस केलं की हे अशी बसून जाणार. आता ह्याचा आपण परकर कट करून घेऊया. परसाठी उंची जितकी आहे 20 आहे त्याच्यापेक्षा 1च इंच कमी करायचं आहे, ते फोल्डिंगमध्ये जाणार आहे 19 आणि फोल्डिंग करण्यासाठी अर्धा इंच म्हणजे 19.5 आपण ह्याची उंची घेतोय. आणि हे कमर घेर जी आहे 24 घ्यायचं आहे, कमर घेर इथं 24 येईल आणि पुढे आपणाला 1 2 3 4 8 इंच मी जास्त घेते कारण प्लेटा घालणार आहे, कळीचाच नाही करायचं आहे, प्लेट घालायचे आहेत छोटे छोटे. आणि हा इथून जो मार्किंग केला आहे तो कट करून घेते. तर ह्याला ही पूर्ण आधी इकडे शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर हे मध्ये मध्ये आपणाला असे प्लेट घ्यायचे आहेत आणि प्लेट घेऊन 24 इंचाची जी कमर आहे तेवढी ती रेडी करायची आहे. त्यापेक्षा 2 इंच तुम्ही जास्त ठेवू शकता, कमर ही लूजच असायला हवी, आपण नाडी टाकणार आहे त्यामुळे तुम्ही जे कमरेचा माप आहे 20 आहे समजा, त्यापेक्षा 4 इंच तुम्ही जास्त ठेवू शकता. तर आता ह्याला मी शिलाई करून घेते ह्या बाजूला आणि इकडे फोल्डिंग करून घेते. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. साठी जो कपडा Cutting करून घेतला होता खाली फोल्ड केलं, हे असं तुम्हाला दिसत असेल. परकर मोठा ठेवायचा नाही आहे किंवा घेर पण जास्त ठेवायचं नाही आहे. आणि वरती असे हे छोटे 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 प्लेट घातलेत. मग प्लेट घातल्यानंतर हा परकर कितीचा रेडी होतो, कमर दाखवते मी तुम्हाला. 20 आहे, 4 ते 5 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, तर बरोबर 12.5 म्हणजे डबल म्हणजे 25, 5 इंच जास्त साडी रेडी करून घेतले ह्याची. तर हा इथे मध्य भागामध्ये आपण जसं नेस्ता पदर येतो ना तसे हे तुमच्या लक्षात येत असेल, हा परकरच्या मध्यभागामध्ये घ्यायचं आणि हे असं जॉईंट करत यायचं आहे. हा पूर्ण जॉईंट करायचा आहे इथपर्यंत, असा असा पूर्ण जॉईंट करून घ्यायचा.
त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आपण जसं साड्यांना मिऱ्या घेतो तशा मिऱ्या घ्यायच्या. हे अगदी जॉईंट करून घेते मी. जसं मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आता अस्तरला म्हणजे परकरला मी हा मेन जो आपण कट केलेला आहे तो जोडून घेते. व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि अगर मशीनवरती तुम्हाला अडचण वाटत असेल तर धावदोऱ्याने हाताने तुम्ही शिवून घ्या. हे पूर्ण मी इथपर्यंत जोडून घेतले. त्यानंतर ह्याच्या मी प्लेटा करणार आहे. हे पहा, पेटीकोट पूर्ण रेडी केला, म्हणजे इकडे खाली फोल्ड करून घेतले, इकडे प्लेटा केलेत वरती आणि त्याच मापाचं हे केलं आहे. तर इथून जे मध्यभागात आपण जिथं आपण पदर होतो नेसती बाजू असते ती अशी करून जॉईंट घेतली. आता इथून ह्याच्या ह्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तर मिऱ्या आपण 4 इंचाच्या 5 इंचाच्या जशा ह्या असतात तसं घ्यायचे. आता इथे जो पदर आहे तो इथून सोडलेला आहे, एवढा हा इतका पदर आहे. तुम्ही पदर दाखवते मी तुम्हाला किती उंचीच्या डबल आणि त्यापेक्षा 10 ते 15 इंच जास्त ठेवायचं आहे. उंची आहे 20 तर 40 आणि वरती इकडे तुम्ही पाहू शकता 55 पर्यंत आले, म्हणजे 15 इंच जास्त. तर हा एवढा हे होतो. एखादा अगर हे जास्त झालं तर आपण खोचू शकतो. तर बरोबर 4 इंच आहे, 4 इंचाचं हे एक प्लेट, हे बरोबर 4 इंच आहे. मी जे पकडलं आहे 1 2 3 4 5 6 आणि हे 7, हे असं घ्यायचं आणि इथे त्याला एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे ते निसटणार नाही, शिवताना तुम्हाला व्यवस्थित बसेल. याच्यापेक्षा तुम्हाला घेर जास्त हवं असेल, मुलीची उंची जास्त असेल तर तुम्ही पूर्ण साडीची जितका घेर आहे तितकं ठेवू शकता. इथे मी एक ही टाचणी लावून घेते आणि ह्याचं कमरपट्टा काढते आता कट करून. मी कमरपट्टा जास्त घेणार नाही, मी 1.5 इंचाचाच कमर बेल्ट घेणार आहे. नंतर हाईट वाढल्यानंतर खालून उचलू शकतो, कमर बेल्ट पण आपण वाढवू शकतो. आत्ता फक्त ह्याला कमर बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर ही आपली कल्पना साडी रेडी. कमर बेल्ट पूर्ण रेडी करून घेतला आहे. तर ह्याची उंची आणि इकडे शिलाई केली, त्यामुळे हे 4 इंचाचं आहे. शिवून हे 1.5 ते 1.75 इंचाचा कमर बेल्ट होईल. तर कमर बेल्ट कसं लावायचं हे तुम्हाला मी दाखवते आता. हे जे प्लेट घेतलेत ह्या बाजूने, इकडून नाही, कारण हा पदर हा असा येऊन इथून कवर होतो, तर ह्या साईडला झाकून जातं आहे आणि ह्या साईडला उघडं असतं थोडंसं, आपलं कमरेचा भाग दिसतो, त्यामुळे बेल्ट ह्या साईडचं नाही, ओपन जो भाग आहे तो इकडे ठेवायचा. तर तुम्हाला अगर फिटिंगचं करायचं असेल तर तुम्ही चैन इथं लावू शकता, इथं असं कट करून. तर मी ते हे नाही करणार आहे. अशा पद्धतीने हे आतून घ्यायचं आहे ह्याला पूर्ण एक शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर ह्याला असं फोल्ड करून हा कमर बेल्ट रेडी होतो. तुम्ही हवं तर ह्याला नाडी टाकू शकता किंवा इलॅस्टिक, मी नाडी टाकणार आहे. तर आपण आधी कमर बेल्ट लावून घेऊया. आता कमर बेल्ट कसं लावायचं हे मी तुम्हाला सांगितलं आणि व्यवस्थितशीर मी कमर बेल्ट लावून घेत आहे. मग ह्याच्यामध्ये एडिट करताना स्पीड खूप वाढवलेलं आहे. तुम्ही बोलतील इतकी फास्ट मशीन कशी चालते, तर स्पीड वाढवून केलेला आहे. पूर्ण कमर बेल्ट असा लावून घेतला. त्यानंतर मी व्यवस्थित त्याला फोल्ड केला. शक्यतो मी बेल्ट शिवून घेते, अजून बेल्ट त्याचा किंवा इलॅस्टिक त्यांना विचारून लावायचं आहे म्हणून मी तसंच ठेवले. व्यवस्थित शिर असं मी हे कपडा पकडते आणि त्यानंतर मी कमर बेल्ट व्यवस्थित लावून घेते, कारण खेचायचं नाही. खेचलं तर कुठं तर चून येते. एखादी चून आली तर तुम्ही मध्ये चून टाकू शकता. ही पूर्ण एक शिलाई करून घेतली. किती मी फिरवत आहे ते तुम्ही पहा. आणि ही एक शिलाई पूर्ण झाल्यानंतर तिथं मी पक्की केली आणि त्यानंतर परत दुसऱ्या शिलाईला चालू केले. म्हणजे टॉप असे दोन शिलाई करून घेतले, म्हणजे साडी एकदम व्यवस्थितशीर उसवणार नाही ह्या पद्धतीने शिवली. तिने हे बेल्ट लावले, पूर्ण ह्याला डबल शिलाई केले आणि ह्या बाजूला ओपन ठेवले. तर ही साडी मी तुम्हाला डम्मीला घालून दाखवणार आहे. ह्याच्यावरचा ब्लाऊजही शिवणार आहे, त्याचाही मी व्हिडिओ करेन. खूप सुंदर दिसायला, कलर तर खूप छान दिसतंय साडीचा. आणि ही अशी साडी आपली रेडी झाली. ही आपली बेबी साडी खूप छान दिसते. आणि हा पदर, ह्याला काठ नव्हते म्हणून वरच्या बाजूला काठ लावलेलं नाही, तुम्ही काठही लावू शकता. तर सुंदर अशी ही रेडी झाली बेबी साडी छोट्या मुलींसाठी. हिची उंची रेडी आता 22 इंच होईल याचा, कारण 20 इंचाचा घेर ते वरचं हे पकडून थोडीशी उंचीला जास्तच ठेवले. तर साडी कशी वाटली आणि तुम्हाला कटिंग शिलाई समजलं का? काय प्रश्न असेल तर नक्की विचारा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, ह्याचा ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.